नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लीप इयरबद्दल शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की leap year कशाला म्हणायचं आणि leap year आपण शोध शोधायचं कसं. त्यासाठी मी तुम्हाला इथे एक method सांगणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितला तर ही method तुम्हाला समजणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी leap year म्हणजे नेमकं काय? तर leap year म्हणजे असं वर्ष, असं इयर ज्याच्यामध्ये फेब्रुवारी हा एकोणतीस दिवसाचा असतो आणि हे हे leap year दर चार वर्षांनी येत असतं. मग आता आपल्याला शोधायचं असेल की कोणतं वर्ष हे leap year आहे, कोणत्या वर्षात फेब्रुवारी हा एकोणतीस दिवसाचा असतो, तर त्यासाठी एक छोटीशी ट्रिक इथे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या वर्षाला चाराने भाग द्यायचा आहे. जर चाराने त्या वर्षाला पूर्ण, त्या संख्येला पूर्ण भाग गेला आणि बाकी शून्य उरली म्हणजे ते leap year असणार आहे. आणि जर चाराने भाग जात नसेल, काहीतरी बाकी उरत असेल तर ते leap year नसणार आहे. हे मी तुम्हाला इथे उदाहरण देऊन करून दाखवते. इथे मी दोन वर्ष घेतलेले आहे. पहिलं आहे दोन हजार सोळा आणि दुसरं आहे दोन हजार नऊ. आता आपल्याला चेक करायचं आहे की या दोघांमधलं कोणतं वर्ष हे leap year आहे आणि कोणतं हे leap year नाही आहे. पहिले आपण दोन हजार सोळा बघूयात. इथे आपल्याला चाराने सो दोन हजार सोळाला भाग द्यायचा आहे. मी इथे तुम्हाला व्यवस्थित हे हा भागाकार करून दाखवते. जर याच्या खाली बाकी शून्य आली म्हणजे हे leap year असणार आहे. चला तर मग पटकन हा भागाकार करूयात. इथे खाली बाकी शून्य उरते म्हणजे दोन हजार सोळा हे leap year आहे आणि दोन हजार सोळामध्ये फेब्रुवारी हा एकोणतीस दिवसांचा असणार आहे. असंच आपण दोन हजार नऊला पण चेक करणार आहोत. काय करायचं आहे, फक्त या संख्येला चाराने भाग द्यायचा आहे. आता मी तुम्हाला इथे हा भागाकार करून दाखवते. जर खाली बाकी उरली म्हणजे हे leap year नसणार आहे. चला तर मग बघा हा भागाकार पटकन. इथे भागाकार करून झाला आहे, खाली एक बाकी उरतोय म्हणजे हे वर्ष leap year नाही आहे. दोन हजार नऊमध्ये फेब्रुवारी हा अठ्ठावीस दिवसांचा असणार आहे, एकोणतीस दिवसांचा नाही, कारण की हे leap year दोन हजार नऊ हे leap year नाही आहे. ही साधी method वापरून तुम्ही कोणतंही वर्ष चेक करू शकता की ते leap year आहे की नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.